कृषी दिनाच्या दिवशी स्वराज्य पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. ग्रामपंचायत मांदवड येथील सन 2023 मधील गारपीटग्रस्त शेतकऱ्यांचं अनुदान ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी त्यांच्या मुलीच्या, मुलाच्या आणि 11 घरच्या लोकांच्या खात्यावरती 54,000 रुपये पाठवले आणि शेतकऱ्यांना फक्त 5400 रुपये आले. आर्थिक गैरव्यवहार करून देखील गुन्हा दाखल नाहीये. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा आणि तात्काळ या ग्रामविकास अधिकारी यांना बडतर्फ करा, अशी मागणी छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या वतीनं करत मांदवड, तालुका नांदगाव, नाशिक येथे आंदोलन चालू आहे. या प्रसंगी जिल्हा प्रमुख रुपेश नाठे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, संपर्क प्रमुख उमेश शिंदे, शेतकरी आघाडी विजय खरजूल, ललित उशीर, समाधान चव्हाण, विजय चुंबळे, सुभाष थेटे आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी स्वराज्य पक्षाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे यांनी अधिक माहिती दिली आहे.
ग्रामपंचायत मांदवड येथील सन 2023 नोव्हेंबर मधील गारपीटग्रस्त शेतकऱ्यांचं जे अनुदान होतं, ते अक्षरशः इथल्या ग्राम विकास अधिकाऱ्याने स्वतःच्या मुलाबाळांच्या खात्यावरती वर्ग केल्याचे पुरावे अक्षरशः शेतकऱ्यांनी शोधून काढलेले आहेत. आपण आतापर्यंत जर प्रशासनाला वाटत असेल की शेतकऱ्यांना काही कळत नाही, तर हे मांदवड गावाने आज दाखवून दिलंय की शेतकरी काय करू शकतो. शेतकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन शोधून काढलंय की इथल्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी अक्षरशः सुभाष चव्हाण नाव आहे त्यांचं, त्यांनी त्यांच्या मुलीच्या खात्यावरती, पल्लवी चव्हाणच्या खात्यावरती 54,000 रुपये, मुलाच्या खात्यावरती 54,000 रुपये, असंच त्यांच्या जवळच्या लोकांच्या 11 लोकांच्या खात्यावरती 50-50 हजार रुपये घेतलेले आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10,800 रुपये दाखवून अक्षरशः फक्त 5400 रुपये इतकी भीक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावं. त्याचप्रमाणे ज्या कृषी मंत्र्यांच्या अधिकारात असताना अशा गोष्टी घडत आहे, हे अक्षरशः रॅकेट आहे, अशा पद्धतीचा आमचा समज झालेला आहे. हे एकट्या मांदवड गावात झालेलं नसून संपूर्ण महाराष्ट्रात हा प्रकार घडलेला आहे. म्हणून धनंजय मुंडे यांनी स्वतः या गोष्टीचे जबाबदारी घेऊन त्यांचा राजीनामा द्यावा. मुख्यमंत्री साहेबांनी तहसीलदारांना देखील निलंबित करण्यात यावं. जिल्हाधिकारी साहेबांना आमची विनंती आहे, तुम्ही पुढाकार घ्या व यांना निलंबित करा. व धनंजय मुंडे यांनी आज कृषी दिवस असताना स्वतःची थोडीफार लोकभावना, शेतकऱ्यांविषयीची भावना जागी ठेवा. स्वतःही शेतकऱ्याचा पोरगा जर म्हणून घेत असाल तर या मांदवड गावासाठी सर्वप्रथम तुम्ही राजीनामा द्या. राजीनामा देऊन या मांदवड गावामध्ये स्वराज्य पक्षाच्या वतीने तुमचा आम्ही सत्कारच करू. निश्चितपणाने तुम्ही देखील इथं येऊन बसा. 8 दिवस जर आमचा शेतकरी उपाशी आहे, तुम्ही देखील 8 दिवस इथं येऊन शेतकरी म्हणून उपाशी राहून दाखवा. व मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ जर कारवाई केली नाही तर येत्या 8 दिवसात निश्चितपणाने जिल्हाधिकारी कार्यालयावरती स्वराज्य पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल नाशिकमध्ये व त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात हा मोर्चा निघेल, याचं आश्वासन आज आम्ही तुम्हाला देत आहोत.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.